ईडी को आगे करती है, खाली मुंडे वर पाय, खाली मुंडे वर पाय.
पवार साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धवजी ठाकरे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाविकास आघाडीचा
Yes!
केंद्र आणि राज्य शासनाचा. संजय राऊत साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संजय राऊत साहेब तुम आगे बढ़ो.
आजचं हे जे आंदोलन आहे.
मला या ठिकाणी जमलेल्या सर्व माझ्या मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो की आजचं जे आंदोलन आहे, तुम्ही बघताय मागच्या काही काळामध्ये शिवसेना
लातूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना आणि काँग्रेस महाविकास आघाडीतर्फे कुंभकर्णरूपी जे सरकार झोपी गेलेले आहे त्यांना जागं करण्यासाठी घंटानाद आंदोलन अख्ख्या Maharashtra भर घेण्यात आलं. ह्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. जाणून बुजून केंद्राकडून ईडीचा आणि सीबीआयचा वापर करून राष्ट्रवादी काँग्रेस असो, जसे की जयंतराव पाटील साहेब आहेत, आदरणीय रोहितदादा आहेत, अशा असंख्य आमच्या नेत्यावर ईडीच्या कारवाया जाणून बुजून होऊन त्यांना फसवण्याचा प्रयत्न होत आहे. सोयाबीनचा पडलेला भाव, 65,000 शाळेंचं केलेलं खाजगीकरण, सोयाबीनची कोसळलेले भाव, असे असंख्य प्रश्न घेऊन आम्ही आज हे घंटानाद आंदोलन महाविकास आघाडीतर्फे यशस्वीरित्या केलेलं आहे. आणि ह्या आंदोलनानं जर सरकारला जाग आली नाही तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून जेव्हापर्यंत आम्ही केंद्र